सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासक डॉक्टर प्रगती बागल यांचा राष्ट्रवादीच्या वतीने सत्कार करण्यात आला.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक निंबाळकर यांच्या बदलीनंतर नूतन प्रशासक पदाचा पदभार उपनिबंधक डॉक्टर प्रगती बागल यांनी हाती घेतला. न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत लवकरच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका घेतल्या जातील. कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार पारदर्शी होण्याच्या दृष्टिकोनातून सर्वतोपरी प्रयत्न केला जाईल, अशी ग्वाही डॉक्टर बागल यांनी यावेळी दिली. दरम्यान गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं उपनिबंधक तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नूतन प्रशासक डॉक्टर प्रगती बागल यांचा शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधनकर, युवती अध्यक्ष किरण माशाळकर यांच्या हस्ते शाल प्रदान करून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान याप्रसंगी माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, सहकार सेल विभाग अध्यक्ष भास्कर अडके, मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मेहराज आबादीराजे, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, दत्तात्रय बनसोडे, प्रज्ञासागर गायकवाड यांची उपस्थिती होती. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी डॉक्टर बागल यांची सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.